राम राम शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada YouTube चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे वाशीम जिल्ह्यातील आजचे सोयाबीन बाजारभाव. तर मित्रांनो, सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. आज तुमच्या बाजार समितीमध्ये सोयाबीनला किती बाजारभाव मिळाला? काल दुपारनंतरची ही नोंद सर्व शेतकऱ्यांनी घ्यावी. कारंजा आवक 2500 क्विंटल, कमीत कमी दर आहे 4470, सर्वसाधारण दर आहे 4575, जास्तीत जास्त दर आहे 4695 रुपये क्विंटल. रिसोड आवक 1950 क्विंटल, कमीत कमी दर आहे 4510, सर्वसाधारण दर आहे 4600, जास्तीत जास्त दर आहे 4690 रुपये क्विंटल. मानोरा आवक 634 क्विंटल, कमीत कमी दर आहे 4490, सर्वसाधारण दर आहे 4551, जास्तीत जास्त दर आहे 4720 रुपये क्विंटल. वाशिम आवक 3000 क्विंटल, कमीत कमी दर 4500, सर्वसाधारण दर आहे 4550, जास्तीत जास्त दर आहे 4670 रुपये क्विंटल. वाशिम अनसिंग आवक 600 क्विंटल, कमीत कमी दर आहे 4550, सर्वसाधारण दर आहे 4650, जास्तीत जास्त 4820 रुपये क्विंटल. मंगळूर पीर या ठिकाणी आवक 2671 क्विंटल, कमीत कमी 4300, सर्वसाधारण दर आहे 4700, जास्तीत जास्त 4785 रुपये क्विंटल. मंगळूर पीर शेलू बाजार आवक 1318 क्विंटल, कमीत कमी 4300, सर्वसाधारण दर आहे 4675, जास्तीत जास्त 4710 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा.